देशात सध्या लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. लोकसभेचं एकूण सात टप्प्यात मतदान होत आहे. त्यातल्या चौथ्या टप्प्याचं मतदान आज होत आहे. देशभरामध्ये शहाण्णव जागांसाठी मतदान होत आहे. त्यातलं महाराष्ट्रामध्ये अकरा जागांसाठी आज मतदान केलं जात आहे. आत्ता आपण आहोत पुण्यातील सी ओ पी या केंद्रा परिसरामध्ये. पुणे लोकसभेचं मतदान शिवाजीनगर परिसरातलं याच ठिकाणी होत आहे आणि विशेष म्हणजे हे unique जे मतदान केंद्र आहे unique आहे. निवडणूक आयोगाने देखील वारंवार सांगितलेलं आहे की मतदान जनजागृती करा, जास्तीत जास्त लोक मतदान कसं करतील याकडे तुम्ही लक्ष द्या. म्हणून सी ओ पी कॉलेजने एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. ज्यांनी उपक्रम राबवला आहे ते आता आपल्या समवेत आहेत. सर, तुमचं नाव सांगा आणि काय कन्सेप्ट आहे?
अच्छा, नमस्कार, मी स्वप्नील क्षीरसागर. मी सेकंड इयर एम टेकचा विद्यार्थी आहे सी ओ ई पी टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीमध्ये. मी मागील वर्षात सी ओ ई पी युवा संसद हा क्लब कॉलेजमध्ये सुरू केलेला आहे. या क्लबचा उद्देश होता की चांगले लीडर्स घडावेत आणि अ, एक चांगले नागरिक, इन्फॉर्म्ड आणि अवेअर नागरिक घडावेत, यासाठी मी हा प्लॅटफॉर्म चालू केलेला आहे कॉलेजमध्ये. सो आम्ही मागील एक वर्षामध्ये विविध ॲक्टिव्हिटीज कंडक्ट केलेल्या आहेत.
नाही, आज मतदान केंद्रावरती काय unique केलेलं आहे?
हां, तर मग आम्ही ज्या मागील ॲक्टिव्हिटीज आहेत त्या इलेक्शन कमिशनच्या कोलॅबरेशनमध्ये केल्या वोटर अवेअरनेससाठी. तर आम्हाला इलेक्शन कमिशनने संधी दिली की सी ओ ई पी टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीमध्ये पोलिंग स्टेशन एकशे पंच्याहत्तर हे एक unique पोलिंग स्टेशन म्हणून सिलेक्ट करण्यात आलं आणि इथे काय unique करता येईल ही एक रिस्पॉन्सिबिलिटी आमच्या क्लबकडे दिली. त्यांनी आम्हाला कळवण्यात आलं की इथे तुम्ही कल्चरल आणि हिस्टॉरिकल हा जो ॲस्पेक्ट आहे हा तुम्ही तिथे शोकेस करू शकता का. मग आम्ही pune हा जो पुण्याचं ऐतिहासिक जे ठिकाणं आहेत हे बॅनर्स थ्रू दाखवलेले आहेत. त्यानंतर आम्ही सी ओ ई पीची पण जी ऐतिहासिक जी स्टोरी आहे ती आम्ही पिक्चर्स आणि बॅनर्स थ्रू तिथे दाखवलेली आहे. आणि त्याचनंतर आम्ही जे हिस्टॉरिकल काही सी ओ ई पीचे अचिव्हमेंट्स आहेत त्या दाखवलेल्या आहे. जसं बोट क्लब जे आहे, बोट क्लबची आम्ही एक बोट तिथे शोकेस केलेली आहे. त्यानंतर स्वयं सॅटेलाईट जे आहे हे सी ओ ई पीच्या विद्यार्थ्यांनी बनवलेलं आहे आणि हे इस्रोने पण लॉन्च केलेलं आहे.
मग पुण्यातील काही जागतिक वारसा स्थळ असलेल्यांचा काही सहभाग आहे त्याच्यामध्ये आहे का?
हो हो आहे आहे. आम्ही जसं की शनिवारवाडा इथे आहे ना, आम्ही शनिवारवाड्याचं फोटो आणि त्याची माहिती दाखवलेली आहे बॅनर्सद्वारे. pune महानगरपालिका जी आहे त्याचं पण आम्ही माहिती दाखवलेली आहे. त्यानंतर भिडेवाडा जे आहे त्यांची माहिती आम्ही तिथे दाखवलेली आहे. कृषी विद्यापीठ, pune विद्यापीठ यांची चित्र आणि माहिती आम्ही तिथे बॅनर्सवर दाखवलेली आहे. असे सिलेक्टिव्ह आम्ही जे ऐतिहासिक ठिकाण आहे हे आम्ही सिलेक्ट करून त्यांची माहिती दाखवलेली आहे.
मतदारांच्या प्रतिक्रिया आणि रिस्पॉन्स कसा होता हे सगळे थीम बघून?
अ, म्हणजे लोकांसाठी ही उत्सुकतेची गोष्ट होती आणि रिस्पॉन्स आम्हाला खूप चांगला मिळाला आणि अ, जे मतदार आले होते त्यांनी खूप उत्सुकतेने त्याच्याबद्दल विचारपूस केली आणि अ, खास करून जसं आता बोट क्लबची हिस्ट्री आहे किंवा जो सॅटेलाईट आहे सी ओ ई पीचा, त्याच्याबद्दल त्यांना त्यांनी जेव्हा जाणून घेतलं तेव्हा त्यांची प्रतिक्रिया खूप वाखाणण्याजोगी होती आणि ते ऐकून आम्हाला एक अ, म्हणजे प्राऊड मोमेंट वाटला.
निश्चितच मतदानाच्या दिवशी अनेक रांगा देखील आहेत, उन्हाचा तडाखा देखील आहे आणि पावसाळी वातावरण असल्यामुळे पुणेकर सकाळपासून मतदान देखील करतात. मात्र मतदानासोबतच त्यांच्या ज्ञानात भर पडण्यासाठी हे असं unique केंद्र आज पुण्यात उभारलेलं आहे. कॅमेरामन पियुषासह मी Pritam Purohit, digital Prabhat, C O P Pune.